ईश्वर कुठे, कसा आणि काय करतो? एकदा एका राजाने दरबारात बसून एका विद्वान ब्राह्मणाला अचानक तीन प्रश्न विचारले. ईश्वर कुठे राहतो? ईश्वर कसा मिळतो? ईश्वर काय करतो? हे प्रश्न ऐकून ब्राह्मण क्षणभर गोंधळून गेला. तो म्हणाला, महाराज, या प्रश्नांची उत्तरे मी उद्या विचार करून देईन. घरी परतल्यावर ब्राह्मण फार उदास दिसत होता. त्याची उदासी पाहून मुलाने कारण विचारले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मुला, आज महाराजांनी मला तीन कठीण प्रश्न विचारले. त्यांची उत्तरे मला सुचत नाहीत. तेव्हा मुलगा आत्मविश्वासाने म्हणाला, पिताजी, उद्या मला दरबारात घेऊन चला. महाराजांना मी उत्तरे देईन. पुत्र हट्ट पाहून दुसऱ्या दिवशी ब्राह्मण मुलाला दरबारात घेऊन गेला. राजाने विचारले, काल विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. ब्राह्मण म्हणाला, महाराज, माझा मुलगा उत्तरे देईल. राजाने पहिला प्रश्न विचारला, सांग, ईश्वर कुठे राहतो? मुलगा म्हणाला, महाराज, कृपया साखर घातलेले दूध आणा. दूध आणल्यावर त्याने विचारले, महाराज, दूध कसे आहे? राजा म्हणाला, गोड आहे. पण महाराज, यात साखर दिसते का? राजा म्हणाला, नाही, साखर दुधात विरघळली आहे. मुलगा म्हणाला, तसेच ईश्वर सर्वत्र आहे. तो चराचरात व्यापलेला आहे, पण दिसत नाही. राजा प्रसन्न झाला. त्याने दुसरा प्रश्न विचारला, मग ईश्वर कसा मिळतो? मुलगा म्हणाला, महाराज, कृपया दही मागवा. दही आल्यावर तो म्हणाला, महाराज, यात लोणी दिसते का? राजा म्हणाला, नाही, पण मंथन केल्यावरच लोणी मिळते. मुलगा म्हणाला, तसेच ईश्वर मिळवण्यासाठी साधना, तपश्चर्या आणि आत्ममंथन आवश्यक आहे. मंथनी नवनीता, तैसे घे अनंता. राजा अत्यंत आनंदी झाला. मग त्याने तिसरा प्रश्न विचारला, आता सांग, ईश्वर काय करतो? मुलगा म्हणाला, महाराज, यासाठी मला तुम्हाला गुरु मानावे लागेल. राजा म्हणाला, ठीक आहे, तू गुरु, मी शिष्य. मुलगा म्हणाला, गुरु उच्च आसनावर बसतो आणि शिष्य खाली. राजाने सिंहासन सोडून खाली बसले आणि मुलगा सिंहासनावर बसला. तेव्हा मुलगा म्हणाला, हेच तुमच्या तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे. राजा आश्चर्याने म्हणाला, कसे? मुलगा शांतपणे म्हणाला, ईश्वर क्षणात राजाला रंक आणि रंकाला राजा करू शकतो. हेच ईश्वराचे कार्य आहे. तुका म्हणे नोहे काय त्या करिता, चिंता वातो आता विश्वंभर.